गाडगेबाबाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा संपर्क जास्त आला, त्यांचा संबंध जास्त आणला दोघांचा. त्याच्यामुळे त्यांच्या जीवनातले अनेक उदाहरणं आहेत. जसं पंढरपूरची धर्मशाळेचे ट्रस्ट, त्या ट्रस्टमध्ये बाबासाहेब आंबेडकर होते. एकदा गाडगेबाबा बिमार पडल्यानंतर बाबासाहेबांना स्वतः बोलवून घेतलं गाडगेबाबांनी आणि त्या ट्रस्टवरती घेतलं बाबासाहेब आंबेडकरांना. पंढरपूरच्या धर्मशाळेच्या वारसा हक्काने आजही प्रकाशजी आंबेडकर त्या ट्रस्टमध्ये आहेत. आपण वाचत नाही कधी, आपल्याला माहिती नाही हा इतिहास. गाडगेबाबांच्या कीर्तनात स्वतः बाबासाहेब आंबेडकर यायचे. विद्वान माणूस, जगातील एक विद्वान माणूस, एक अडाणी संताच्या कीर्तनात समोर बसून राहिले. मग विचार करा तुम्ही गाडगेबाबाच्या त्यांची पात्रता काय असेल. डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध होते, अनेकांशी संबंध होते. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे माऊली, माईचं हृदय. हे महापुरुष समजून घ्या तुम्ही यांना. यांनी द्वेष नाही केला कधी कोणाचा. हे तुम्ही जे जे विद्यार्थी आहेत ना आता, जे आता कदाचित बाबासाहेब आंबेडकरांची जी परिस्थिती होती, थोडीफार परिस्थिती असेलही काहींच्या घरची तशी असेल, म्हणजे नाही असं नाही, असेल थोडीफार, पण एवढी वाईट नसेल जेवढी त्यांची होती. बरं परिस्थिती असेल, तुमची परिस्थिती असेल, पण शिक्षणात थोडी अडचण आहे तुम्हाला. त्यांच्या आयुष्यात तर खूप संघर्ष होता. तुमच्या आयुष्यात ती परिस्थिती नाही, कारण तुमच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले. कदाचित ते जर नसते तर आज ही परिस्थिती नसती. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे.
राहिला हान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल कधी झुकला पोत्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर,
माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
मी नेहमी माझ्या कीर्तनात उदाहरण सांगतो. गाडगे बाबाचं कीर्तन साध्या सोप्या पद्धतीनं असायचं. गाडगे बाबा लोकांना विचारायचे, संवाद करायचे कीर्तनात. आजकाल तुम्ही ज्या म्हणजे ते टी व्हीवर मी महाराज लोकांचे प्रवचन पाहतो, मोह मायाशी दूर रहो. साला तू करोडो रुपयाच्या गाडीत बसून येऊन राहिला, मोह मायाशी दूर रहो. ज्या घराचं वास्तू झालं नाही ते घर तुम्हाला राहिले पाहिजे. मोह मायाशी दूर रहो, सब मोह माया आहे. वा बे मोह माया, कितीतरी बाबा लटकले गेले. हे तुम्हाला सांगतो मी, संविधान जर नसतं ना, सोच के देखो क्या हाल हुआ होता. आजही कित्येक आश्रमांच्या खाली कित्येक म्हणजे सगळेच धर्मस्थळ देवालय देवाच्या नावावर, जो भगवान ने कभी चाहा नहीं उसको बदनाम करने पे तुले तुम लोग.
या गोष्टीवरून बदनाम करून राहिले, नाव खराब होते ना हो तिथलं. बरं तुम्ही पाय ना, आजही परिस्थिती एवढी बेकार आहे, बाजारीकरण करून टाकलं सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टीचं बाजारीकरण. शिक्षण व्यवस्था तशीच, एखाद्या मंदिरात जाल तुम्ही तसंच, तिथंही दोन लाईनी आहेत. तुमच्या धर्माच्या आस्थेवर बोलायचं नाही मला, तुम्ही दर्शन घ्या, काही अडचण नाही, तुम्ही माना, तो आपापला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला काही अडचण नाही. मुद्दा काय झाला, सब कुछ पैसों में बिकने लगा यहाँ पे. तुम्ही एखाद्या मंदिरातही, तुम्ही शेगाव संस्थान जर सोडलं ना, ते एक मॅनेजमेंट शिस्तच्या नावावर, तर तुम्ही कुठेही जरी गेले ना, कोणीही तिथं तिथं दोन प्रकारच्या लाईनी आहेत. एक लाईन जे तासन तास उभे आहेत, एक लाईन जे पैसे देऊन, मग तुम्ही ते मग तुमचा देवच पुरा तुमचा पंधरा वीस मिनटं आरामात तुम्ही सेल्फी काढा, पैसों से बिकने लगे भगवान. किंमत कायच्यात आहे. गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर कीर्तनात ज्यावेळेस बसायचे ना बाबासाहेब, त्यावेळेस लोक गाड गाडगे बाबा लोकांना विचारायचे, तुम्ही देव पाहिला का रे? लोक म्हणे नाही जी. मग तुम्हाला देव पाहायचा आहे का रे? लोक म्हणे हो जी, दाखवा ना. गाडगे बाबांना असं म्हटल्यानंतर लोक वर पाहायचे, लोकांच्या मतानं आठ ढगातून देव उतरते खाली. गाडगे बाबा लोकांना विचारायचे, तुम्हाला खरंच देव पाहायचा आहे का रे? लोक म्हणे दाखवानजी. मग वर नका पाहू रे, वरून नाही येणार, आपल्यामध्येच आहे. लोक म्हणत आपल्यामध्ये कुठं आहे? गाडगे बाबा सांगायचे, तुम्ही सर्व खाली बसलेले आहे, पण तुमच्या सर्वांमध्ये एक विद्वान माणूस सुटाबुटात खुर्चीवर बसलेला आहे, तो आपला देव आहे रे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असायचे. मग तुम्ही म्हणसान बाबासाहेब आंबेडकरांना देव मान्य नव्हता, मग गाडगे बाबाला कुठं होता? मुद्दा हा आहे, दोघांचा देव होता कायच्यात, तेच ऐका तुम्ही. गाडगे बाबाचं, दगडात देव नाही तो मानवात पहावा, पशुपक्षी समान सारे त्यांना अभय तुम्ही द्यावा.
सी समान सारे
अरे नवसासाठी प्राणी नाही, अरे नवसासाठी प्राणी उभ्या जगाला अन्न रे, भुकेल्याला अन्न द्या आणि अडाण्याला ज्ञान रे.
हे नवसासाठी प्राणी नाही, भुकेल्याला अन्न द्या आणि अडाण्याला भुकेल्याला अन्न द्या आणि अडाण्याला ज्ञान. कर्मयोगी गाडगे बाबाची, कर्मयोगी गाडगे बाबाची उभ्या जगाला आण रे, भुकेल्याला अन्न द्या आणि अडाण्याला ज्ञान रे, भुकेल्याला अन्न द्या आणि अडाण्याला ज्ञान रे.
हे नातं होतं दोघांचं, गाडगे बाबाचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं. प्रेम होतं एकामेकांवर. बरं, गाडगे बाबा एवढे विज्ञानवादी आणि चिकित्सक संत होते. मी राणा सरांचं पुस्तक वाचलं, त्यामध्ये गाडगे बाबाबद्दल मला वाचायला मिळालं. गाडगे बाबांनी ज्या नं म्हणजे ज्या वेळेस घर सोडलं ना, त्यांनी परत त्या घराकडे कधी बघितलंच नाही. हे विश्वच माझं घर आहे. म्हणजे हे सगळेच महापुरुष बरं. तो बघा ना तुम्ही यांचा इतिहास बघा, थोडा पड पडलो इनके बारे में. बघा तुम्ही, फुले उजव्या हाताहून लकवा जातो, डाव्या हातानं लिखाण सुरू करतात. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक लिखाण पूर्ण करतात पुस्तकाचं.
बाबासाहेब आंबेडकरांचा राजरत्न मरतो, परवा करत नाहीत ते त्यांची. एक राजरत्न गेला म्हणून काय लाखो करोडो राजरत्न आहेत. मुझे इन उनके बारे में सोचना है. गाडगे बाबांचा मुलगा मेला, चालू कीर्तनात निरोप आला, बाबा मुलगा मेला तुमचा. गाडगे बाबा म्हणतात मग नवल काय घडलं? निसर्गाचा नियम आहे, जो जन्माला आला तो मरणार. मुलगा मेला नवल घडलं काय? गाडगे बाबांनी कीर्तन बंद केलं नाही. गाडगे बाबांनी भजन घेतलं. अशी मरतीन कोट्यान कोटी, काय रडू त्या एकट्यासाठी,
काय रडू त्या एकट्यासाठी, काय रडू त्या एकट्यासाठी, काय रडू त्या एकट्यासाठी, काय रडू त्या एकट्यासाठी.
कीर्तन बंद केलं नाही गाडगे बाबा. निघाला सहा डिसेंबरचा दिवस, गेले बाबासाहेब महापरिनिर्वाण. कदाचित दस पंधरा दहा पंधरा वर्ष जर जास्त जगले असते ना बाबासाहेब, अगर दस पंद्रह साल ज़्यादा जिए होते ना आप, तो काफ़ी भारत बेहतर होता, इससे भी और बना सकते थे आप. लेकिन शायद नियति को मंजूर नहीं था, छीन लिया आपको हम लोगों से. निघाला सहा डिसेंबर, गेले बाबासाहेब आंबेडकर. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागेरा भीम माझा इथे निजला, शांत हो जरा. अरे सागेरा.
गेले बाबासाहेब आंबेडकर. पोचला निरोप गाडगे बाबांकडे. बाबासाहेब गेले. बाबासाहेब गाडगे बाबा, तुम्ही ज्यांना देव म्हणायचे, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करायचे, तुम्ही ज्यांना सांगायचे, तुम्हाला माहिती आहे बाबासाहेब आणि गाडगे बाबांची एकदा भेट झाल्यानंतर गाडगे बाबांना गाडगे बाबा बाबासाहेब आंबेडकरांना बाबा बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब आपली भेट थोडी लेट झाली. बाबासाहेब म्हणतात, का असं वाटतं तुम्हाला बाबा? नाही, थोडी आधी व्हायला पाहिजे होती, कारण आपली भेट जर थोडी आधी झाली असती ना, मी धर्मशाळा थोड्या कमी बांधल्या असत्या, त्यापेक्षा जास्त लेकरांसाठी शाळा बांधल्या असत्या. हे गाडगे बाबा बाबासाहेबांना म्हणतात. समजून घ्यायचे ते एकमेकाला दोघंही. गाडगे बाबांना निरोप पोचला, बाबासाहेब आंबेडकर गेले. धक्का पोचला त्यांना त्यांच्या जाण्याचा. तेरा दिवस अन्नाला स्पर्श केला नाही गाडगे बाबांनी, अन्नप्राशन करणं बंद करून टाकलं त्या दिवसपासून. तो सोचने की बात है ये. ज्यांचा मुलगा मेला कीर्तन बंद केलं नाही गाडगे बाबांना, एवढा निरोप पोचला, बाबासाहेब आंबेडकर गेले.
ते अन्नाचा त्याग करतात, अन्न खाणं बंद करून टाकतात. तेरा दिवस सलग उपाशी. चौदाव्या दिवशी त्यांची सुद्धा प्राणज्योत मावळली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब गेले. तिथून थेट चौदाव्या दिवशी वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला गाडगे बाबा गेले. चौदा दिवस. तुम्ही डोक्यात तुमच्या कदाचित हा विचार आला असेल, कुछ भी बताता यार रामपाल तू, काही सांगून राहिला. ज्यांचा मुलगा मेला, कीर्तन बंद केलं नाही, बाबासाहेब गेली, एवढा धक्का पोचला, चौदा दिवसात स्वतःची प्राणज्योत मावळली, अन्नाचा त्याग केला, एवढं काय प्रेम उतू आलं होतं दोघांचं? जवाब सुनो, उत्तर देतो त्याचं ऐका. मुलगा मेला होता हे एका परिवाराचं नुकसान होतं. मुलगा मेला होता हे हे एका परिवाराचं नुकसान होतं. हीच बात बात थोडी अलग थी. यावेळेस थोडी गोष्ट वेगळी होती. यावेळेस मुलगा नव्हता, यावेळेस बाप गेला होता. हे एका नाही लाखो परिवारांचं नुकसान होतं, म्हणून धक्का पोचला होता, म्हणून प्राणज्योत मावळली गाडगे बाबाची. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, तो विचार समजून घ्या. तुमच्या आमच्यासाठी अनेक महापुरुषांच्या आयुष्याची राख रांगोळी झालेली आहे. अनेकांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली ताकि हमें बेहतर जिंदगी मिल सके. हमें या देशात तुम्हाला माहीत आहे प्रॉब्लेम काय झाला माहीत आहे काय? इंसान को इंसान नहीं समझा जाता था, कल भी नहीं और आज भी नहीं. तुमचं तर फारच वाईट आहे महिलांचं. मी नीता अंबानीचा व्हिडिओ पाहिला, अंबानी साहेबाच्या पत्नी नीता अंबानी माहीत आहे तुम्हाला कोण आहेत? कोण आहेत? जिच्या पतीचा पुऱ्या देशावर राज आहे त्या बाई. मी तिचा व्हिडिओ पाहिला. तसे आपले त्याचे काही फार असे संबंध नाहीत म्हणा, कधी पत्रिका गित्रिका आली नाही आपल्या अंबानी साहेबाच्या घरची ना, कधी आपण बोलावलं त्याले. कदाचित समजा ते ना बोलावलं गेलो आलो तर नाही म्हणणार नाही मी त्याले. जाऊ अरे एवढा मोठा करोडपती माणूस काय हरकत आहे, आपल्याला बोलावलं तर काय हरकत आहे जायला. अंबानी साहेबाच्या पत्नीचा व्हिडिओ पाहिला होता मी एकदा. त्या बाई मन एका मंदिरात गेल्या होत्या कुठल्या तरी, ते महाराजनं प्रसाद माहिती आहे कसा फेकला मावशी, तर बाईला असा पदर करायला लावला साडीचा, असा धरून फेकला. कोण आहे ती बाई? बाई कोण आहे ते? साडेतीन लाखाच्या कपात चहा पिते ते बाई. आपल्या नागपुराच्या पुऱ्या नागपुराचे कप होतात त्या बाईच्या एका कपात. त्या बाईच्या वाढदिवसाला तिचा पती तिला विमान गिफ्ट करते. एवढी अब्जोधीश बाई आहे ते, पुरी I P एलची टीम आहे तिची, वांदाच नाही. एवढी मोठी करोडपती अब्जोधीश बाई ते मंदिरात जाते मावशी. तो महाराज जर तिले दुरून प्रसाद फेकून राहिला असा की बा ते स्पर्श नाही झाला पाहिजे, बाट नाही लागला पाहिजे, स्त्रीच्या स्पर्शाने बाटते म्हणतात, दुरून प्रसाद फेकून राहिला. समजा तुमच्या बालाजीनगरातली एखादी बाई गेली तर तो महाराज काय हेलिकॉप्टरमध्ये चढीन काय तुम्हाला प्रदान केले? काय झालं माहीत आहे काय? आज या बोलल्याच्या गोष्टी आहेत फक्त स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता. आजही नाही. लग्न झालेला माणूस कसा, लग्न झालेली बाई कशी ओळखतात? गळ्यात मंगळसूत्र आहे, मांग में सिंदूर आहे, ते पायात जोडवे आहेत, किती सगळे साधनं आहेत लग्न झालेली बाई ओळखण्याची. लग्न झालेला माणूस कसा ओळखतात? एखादा ॲटम, एक निशाणी, हा हो, हातात पिशवी, आणा सामान. हे चांगलं उत्तर दिलं मावशी, हातात पिशवी. पण आता तर ती दुर्दैव झालं, आता तर पोरी भेटून नाहीत राहिल्या बा. पस्तीसच्या वर गेले पोरं. काही काही जणांच्या मोबाईलचे डिस्प्ले हिरोईनीचे मुके घेऊ घेऊ खराब झाले. ते दरवर्षीच वाट पाहून राहिलं. यंदा यावं माझं नाव साजनी.
साजनीच्या उखाण्यात यंदा यावं माझं नाव, साजनीच्या उखाण्यात यंदा यावं माझं नाव, साजनीच्या उखाण्यात.
नम्रतेची प्रार्थना करतो तुम्हाला, आईच्या शपथनं प्रार्थना आहे, समजून घ्या. का हा भेद आजही स्त्री पुरुषांमध्ये समानतेची वागणूक नाही. पण तुम्ही ते करू नका. तुम्ही तुमच्या लेकरांना शिकवा ह्या गोष्टी, आणि तुम्ही जरा कुटुंबात आता व्यवस्थित राहत जा. काय झालं माहिती आहे का, कुटुंबा कुटुंबात वाद निर्माण झाले हो. प्रत्येक कुटुंबात पहा तुम्ही, सलग दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले काही जणांच्या लग्नाले तरी भांडतात. ते तुमचे लेकरं तुमचे भांडणं पाहून उपाशी झोपून राहिले. ही हकीकत आहे बरं घराघरातली. तुमच्या लग्नाले पंधरा पंधरा दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष होऊन राहिले, तुम्ही भांडून राहिले नवरा बायको, तुमचे लेकरं तुमचे भांडणं पाहून राहिले, ते उपाशी झोपून राहिले. लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. चिल्लर चिल्लर गोष्टीसाठी वाद, चिल्लर प्रेम तर संपूर्णच गेलं. प्रेम जिव्हाळा उरलाच नाही, आपुलकी उरली नाही. आता लहान लहान लेकरं समोर नाहीत म्हणून नाही तर मी त्याला नेहमी समोर बसवतो आणि कीर्तनात प्रश्न विचारतो आणि त्याला विचारत असतो नेहमी की घरी जाऊन आपल्या आजीला प्रश्न विचारायचा की ज्यावेळेस तुझं लग्न झालं, आजीचं ज्यावेळेस लग्न झालं तुला पसंत कोणी केलं होतं, आजोबानं की आजोबाच्या बापानं? ये सवाल पूछना अपने दादी से जाके घर पे. पूर्वीच्या काळी महिला पसंत, बायको पसंत केल्या जायची की सून? महिला मंडळ उत्तर द्या. पूर्वीच्या काळी सून पसंत केल्या जायची की बायको? सून. ज्यांनी सुना पसंत केल्या त्यांचे संसार आजही टिकून आहेत. लग्न झाल्यानंतर एक एक महिना बुड्याची आणि बुडीची भेट नाही.
एक एक महिना. आज स्वतः मुलानं मुलगी पसंत केली, मुलीनं मुलगा पसंत केला, मग तरी तुमचे वर्षात दोन वर्षात काहींचे महिन्यात घटस्फोट का? सर्वाधिक घटस्फोट झाले कोरोनाच्या नंतर, सर्वाधिक. लोक म्हणतात कोरोनात लोक अक्कल आली, नालायक झाले एक नंबरचे लोक कोरोनाच्या नंतर. जिव्हाळा खलास झाला, नात्यातला विश्वास कमी झाला, आपुलकी संपली. कोरोनाच्या नंतरचा भाग आहे हा. काही कोणाला कोणासाठी वेळ राहिला नाही. कोरोनात हे समजलं लोकांना की मी जरी नसलो तरी भागते, मग मला जायचं कामच नाही. त्या दिवशी झेरॉक्स काढायला गेलो तर एक पंचायत समितीचे कर्मचारी सांगत होते, याच्या आधी ज्या ज्या वेळेस म्हणे मला एक अचानक समजा काही काम यायचं मी जायचो तो माझ्या वरिष्ठांना किंवा माझ्या कनिष्ठाला किंवा माझ्या सहकार्याला मी सांगायचो की मी नाही आहे, तू ते तेवढं करून घेजो, आटपून घेजो, मला थोडं महत्वाचं काम आहे. कोरोनाच्या नंतर तो आता हे सांगते म्हणते की नाही तू चालला जरी पण मला ते साहेबांना विचारावं लागेल. म्हणजे जे काम आधी होत होतं सहकार्यानं ते आता होत नाही. जबाबदारी कोणी स्वीकारायला तयार नाही. संपून गेला जिव्हाळा, नात्यामध्ये विश्वास तुटला, विश्वास राहिला नाही. साला कोणीतरी तिसरा येऊन राहिला. तुम्ही नवरा बायको तुमच्याविषयी, तुमच्या दोघीच्या संसाराविषयी तिसरा तुमच्या जहर भरून राहिला. तुम्ही त्या दलालाचं ऐकून तुम्ही भांडून राहिले, तुम्ही भाऊ भाऊ, तिसरा येऊन राहिला तुमच्या मधात भांडण लावून राहिला, तुम्ही भाऊ भाऊ भांडून राहिले तिसऱ्याचं ऐकून. चला तुमच्या भावाविषयी बोलून राहिलो, कानावर आणा त्याच्या. तिसऱ्याला अधिकार तोपर्यंत नसतो जब तक वो मुंह नहीं खोलता तब तक, जब तक तुम उसको अभय नहीं देते. जोपर्यंत तुम्ही त्याच्या होकारात हो मिळवत नाही, त्याला टोकत नाही, तोपर्यंत त्याची बोलण्याची हिंमत होत नाही. आईच्या शपथनं प्रार्थना आहे, एकत्रित राहा. तुकडोजी महाराजनं भजनात सांगितलं, प्रेम भक्ती विन कलियुगात नाही साध्य काही, योग यागाशी योग्य वेळ नाही काळ नाही.
यागासी योग्य वेळ नाही काळ नाही, प्रेम भक्ती विन कलियुगात नाही साध्य काही, योग यागासी योग्य वेळ नाही काळ नाही.
म्हणून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, शपथ भीक मागतो आज या भीम जयंती संयुक्त जयंतीच्या निमित्तानं वाद मिटवा, एकामेकाला समजून घेत जा. आणि या महामानवाच्या बलिदानाची यांनी हे पाय बरं जगले पा किती पासष्ट वर्ष, हे जेवढे महापुरुष झाले ना एक आयुष्य पा किती आहे. गाडगे बाबा ऐंशी वर्ष, तुकडोजी महाराज एकोणसाठ वर्ष, बाबासाहेब पासष्ट वर्ष, ज्योतिबा फुले बासष्ट वर्ष, शिवाजी महाराज पन्नास वर्ष, अण्णाभाऊ एकोणपन्नास वर्ष, संभाजी महाराज बत्तीस वर्ष, बिरसा मुंडा पंचवीस वर्ष आणि भगतसिंग तेवीस वर्ष. इससे साबित ये होता है की माणूस जन्मानं मोठा होत माणूस कर्मानं मोठा होते.
नाही.
जन्मानं जर माणसं मोठं झाले असते तर लय जण आहेत आयुष्य खूप जगतात. लोक म्हणतात एकशे वीस वर्षाचा म्हातारा होऊन मेला, काय फायदा, शेजाऱ्याच्याही कामी नाही आला. त्यापेक्षा दोन साठ साठचे परवडले, चांगले परवडले. माणूस जन्मानं कधी मोठा होतच नाही, माणूस मोठा होतो तो कर्मानं. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जिंदगी लंबी नहीं, जिंदगी महान होनी चाहिए. बाबासाहेबांचं वाक्य आहे. लंबा जी के क्या करोगे, महान जियो, महान बनो, कम जियो मगर शेर की तरह जियो. तुमचं आयुष्य असं असलं पाहिजे, तुमच्या जगण्याची मिसाल दिली पाहिजे, तुमच्या आयुष्याचा चार लोकांना फायदा झाला पाहिजे. झालं स्वतःसाठी तर सगळेच जगून राहिले, बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्यान बाली, दहा बायदाची खोली. ये कोई बड़ी बात नहीं आपने अपने बच्चों के लिए क्या किया. बड़ी बात ये तब मानेंगे अपन. अभ्यासिकेमध्ये अनेक विद्यार्थी अभ्यास करतात, त्या गोरगरीब लेकरांच्या अभ्यासामध्ये तुमचं योगदान किती आहे ये मायने रखता है. करा मदत. फक्त खाली विहार नाही पडलेलं ते, त्याच्यातून फायदा होऊन राहिला अनेक विद्यार्थ्यांना. या अभ्यासिकेतून लागलेला एखादा विद्यार्थी आहे का इथं सध्या हजर आहे का कोणी साहेब? एखादी विद्यार्थिनी विद्यार्थी या ना इकडे, या या इकडे एक मिनिट, या या ना या. वो बात करो पैदा तुम
अपनी जुबानों में, वो बात करो पैदा
या ना वर,
तुम अपनी जुबानों में, वो बात करो पैदा.
मी या, या कमिटीचे आपले अध्यक्ष वगैरे मंडळी असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष काही या आपल्या त्रिसरण मैत्री महिला मंडळाचे आणि रक्षक दादा, मी सर्वांना विनंती करतो या ताईचा तुमच्या हस्ते सर्वांच्या गाडगे बाबाची प्रतिमा देऊन स्वागत करा. या ना, अरे या. कधी लागल्या ताई तुम्ही जय भीम? दोन हजार बावीस मध्ये. या इथंच अभ्यास. आपलं काय नाव? आई वडील आहेत का इथं हजर? बोलवा ना मग ते. या आई वडील श्रुतीताईचे या ना, थोडी तुमची सुद्धा मेहनत आहे. या शाल द्यावा आपल्याला, शाल नाही ग्रामगीता देऊन सत्कार करा यायचा पूर्ण परिवाराचा. या दादा, वडील बर, या माऊली. थांब त्यांना येऊ द्या ना.
वडील आले नाही, वडील नाही, मग या हिशोबाने दोघं बहीण भाऊ आपण. मले आई नाही, एक वर्षाचा असताना मरण पावली. संघर्ष प्रत्येकाच्या जीवनात येत असते. जय भीम, जय भीम. ताई दोन शब्द बोलता काही? बसा रक्षक दादा, याच्यानंतर आपण रक्षक दादाला ऐकू. माईक द्या हो. हां बोला ना, या ना समोर,
हॅलो, सर्वांना जय भीम. मी Shruti Lokhande, serving as a sub inspector in C R P F. इथे मी जवळपास कोरोनाच्या काळामध्येच चांगला अभ्यास केला आणि माझ्या प्रयत्नाला यश मिळालं. या अभ्यासिकेत वेळोवेळी अ, अभ्यासासोबतच इथे पुस्तकं पण अवेलेबल करून मिळाले आणि न्यूजपेपरसुद्धा अवेलेबल करून मिळालेत. आणि खरं तर
या यामध्ये बोला, या पुढे.
नाही, इथेच ठीक आहे. आ, खूप खूप आभार मानते मी या अभ्यासिकेचे आणि मैत्री महिला मंडळ यांचे. जय भीम.
धन्यवाद ताई, बसा. याचा इको कमी करा ना हो थोडा. ओ साऊंड वाले किधर गए हो? अरे थोडा इको कम कर दो इसका. मॉनिट मॉनिटर द्या आणि इको कमी करा थोडा. हां आता जमलं, धन्यवाद. मजा आणली तुम्ही. मी टाळ्या वाजवा ताईसाठी. काय नाव सांगितलं? श्रुती लोखंडे. वांदाच नाही बा, पोलाद की औलाद लोखंडे. धन्यवाद देतो लोखंडे ताईचे सुद्धा, कारण भाऊ या अभ्यासिकेच्या माध्यमातून हे तुम्हाला माहित आहे तुम्ही काय करून राहिले, हे अपेक्षित होतं बाबासाहेब आंबेडकरांना. हे जे तुम्ही करून राहिले त्याचा किती मोठा पुतळा आहे आणि त्याचं तुम्ही काय बांधलं, ये माहिने थोडी रखताय. अरे पुतळ्यात पाहू नको, पुस्तकात पाय. अरे भीम जिवंत हाय अजून, भीम जिवंत हाय,
भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय. पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाय, पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाय. भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय.